आपण आज बघणार आहोत की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे की आपण तो आपला करून घेतलेला एक गोड गैरसमज आहे ते. माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे पुण्यासारख्या शहरातच होत असलेली मराठीची गळचेपी किंवा जे लोक आहेत त्यांच्याकडून केली जात असलेले अवहेलनेचे आलेले वारंवार अनुभव, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. काही दिवसापूर्वी माझा एक मित्र गावाकडनं पुण्यामध्ये आला होता आणि त्याने पत्ता माहीत नसल्यामुळं तेथील एका माणसाला पत्ता विचारला की काका, हा पत्ता सांगू शकता का तुम्ही कुठे आहे? तर उलटपक्षी त्या माणसाने पत्ता सांगण्याच्या ऐवजी त्याला प्रतिप्रश्न केला, तुला हिंदी येत नाही का? Hindi is our national language, you don't know Hindi? मग त्यानंतर शोधायचं ठरलं की हिंदी ही खरंच आपली राष्ट्रभाषा आहे की नाही. शोधल्यानंतर उत्तरे जी मिळाली ती खूपच आश्चर्यकारक होती. भारतीय संविधानानुसार भारताला कुठलीही एक राष्ट्रीय भाषा नाही. भारतामध्ये सुमारे 1600 बोलीभाषा आहेत. त्यापैकी 22 भाषांना शासकीय भाषा किंवा ऑफिशियल दर्जा प्राप्त झाला आहे.
जेव्हा भारतीय संविधान तयार करण्यात आले तेव्हा संविधान सभेसमोर भारताची राष्ट्रभाषा ही ठरवण्याची वेळ आली तेव्हा हे काम तितकेसे सोपे नव्हते. जसे अमेरिकेची बोलीभाषा ही इंग्लिश आहे, जर्मनीची बोलीभाषा ही जर्मन आहे, त्याप्रमाणे भारताची बोलीभाषा ही कुठलीही एक नव्हती, ती आपल्याकडे प्रांताप्रमाणे बदलत जात होती. त्यामुळे कुठलीही एका बोलीभाषा ठरवण्यात संविधान सभेला अवघड जात होतं.
ज्यावेळेस संविधान सभेची बैठक झाली त्यावेळेस संविधान सभेसमोर असा मुद्दा उपस्थित करण्यात आला की भारतातील 40 ते 45% लोक हे हिंदी भाषिक किंवा तत्सम भाषा बोलणारे आहेत, त्याकरता हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारली जावी. दक्षिण भारतीय लोकांना त्यांची बोलीभाषा व इंग्लिश भाषा ही माहीत होती, म्हणून इंग्लिश भाषेचाही पर्याय संविधान सभेसमोर आला होता. परंतु देशातील कायदे आणि नियम हे बरेचसे इंग्रजीमध्ये होते, त्यांना हिंदीमध्ये ट्रान्सलेट करणं खूप अवघड जात होतं. त्याकरता भारतीय संविधान सभेने
हिंदी ही देवनागरी लिपीतील भाषा आपली राष्ट्रीय भाषा म्हणून स्वीकारली. त्याचबरोबर इंग्रजी ही भाषा 1965पर्यंत राष्ट्रीय भाषा म्हणून होती.
पण 1960 हा काळ येईपर्यंत हिंदी भाषेने इंग्रजी भाषेला पूर्णपणे रिप्लेस केले होते. त्यानंतर जे नॉन हिंदी प्रांत होते किंवा जिथे हिंदी भाषा बोलली जात नव्हती अशा ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात हिंदी भाषेला विरोध सुरू झाला.
1965 साली भारत सरकारने हिंदी भाषेला वाढता विरोध बघून भारतीय संविधानामध्ये संशोधन केले आणि भारतात बोलल्या जाणाऱ्या इतरही 22 भाषा या राष्ट्रीय भाषेमध्ये सम्मिलित करण्यात आल्या.
हे सर्व असतानाही जाणीवपूर्वक काही सरकारी कर्मचारी, कार्यालय आणि बँक्स या मुद्दामहून प्रादेशिक भाषा वापरण्याला प्राधान्य देत नाही. ते हिंदी भाषा जाणून बुजून ही लादण्याचा प्रयत्न करतात. याकरताच माननीय माहिती अधिकार कार्यकर्ता श्री सलील कुलकर्णी यांनी 2009मध्ये माहिती अधिकाराचा वापर करून माहिती मिळवली की भारताला कुठलीही राष्ट्रभाषा नाही आणि ज्या आहेत त्या 22 भाषा या प्रादेशिक भाषा. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी सहकार्य केलेले मराठी बोला चळवळीचे सर्व कार्यकर्ते आणि त्यांचे फेसबुक पेज व त्याचसोबत श्री सलील कुलकर्णी यांचे मी आभार मानतो. अशाच प्रकारच्या विविध माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.